इचलकरंजीजवळ टाकवडे इथं विनापरवाना बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रशासनानं ताब्यात घेतला आणि या प्रकरणी दोन वेगवेगळे गुन्हे सुद्धा दाखल केले. त्यामुळं गुरुवारी दुसऱ्या दिवशीही ग्रामस्थांनी गाव बंद ठेवलं होतं. परिणामी दिवसभर गावात शांतता होती. आज काही दुकानं सुरू झाली. इचलकरंजीजवळ टाकवडे इथं ग्रामपंचायतीजवळील रिकाम्या जागेत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा विनापरवाना बसवल्याचं बुधवारी सकाळी निदर्शनास आलं. त्यामुळं प्रशासनाकडून बुधवारी दिवसभर मंडळांची समजूत काढण्यात आली. मात्र ग्रामस्थ ऐकत नसल्यानं सायंकाळी प्रशासनानं जमावबंदी आदेश देऊन कडक पोलीस बंदोबस्तात हा पुतळा हटवला. त्यामुळं प्रशासनाच्या निषेधार्थ घोषणाबाजी करत जमावानं गाव बंद ठेवून निषेध फेरी काढली. आक्रमक जमावानं गावात येणारे रस्ते बंद करत जाळपोळ केली होती. दरम्यान अतिक्रमण करून पुतळा उभारणं आणि गावात निषेध फेरी काढून टायर पेटवल्याप्रकरणी दोन स्वतंत्र गुन्हे सुद्धा शिरोळ पोलीस ठाण्यात दाखल झालेत. प्रशासनानं पुतळा काढला आणि गुन्हे सुद्धा दाखल केले. त्यामुळे ग्रामस्थांनी प्रशासनाच्या निषेधार्थ गुरुवारी दुसऱ्या दिवशीही स्वयंस्फूर्तीनं गाव बंद ठेवलं होतं. त्यामुळे गावात दिवसभर शांतता होती. दरम्यान गुरुवारपासून ग्रामदेवतेचा उरूस होता. या पार्श्वभूमीवर सरपंच सविता चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी उरुसात केवळ ग्रामदेवतेचं विधिवत पूजन करून सार्वजनिक सांस्कृतिक कार्यक्रम रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान आज सकाळपासून काही दुकानं उघडली, तसंच अत्यावश्यक सेवेची दुकानंही सुरू करण्यात आली. यावेळी गटनेते अमोल चौगुले, उपसरपंच अर्शद मुल्ला, शकील शेख, तानाजी झुटाळ, अभिजित पाटील, मनोज चौगुले, रोहित पाटील उपस्थित होते.